Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Maratha समाजाला आता इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणात वाटेकरी व्हावं लागणार असल्यानं मराठा समाजाचं वास्तविक नवीन आदेशामुळे नुकसानच झालं आहे, अशी प्रतिक्रिया ओबीसी समाजाचे नेते आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. मराठा समाजाचा विजय झाल्याबद्दल गुलाल उधळला जात आहे, पण माझ्या मते मराठा समाजाचा विजय वगैरे काहीही झालेला नाही, उलट नुकसानच झालं आहे. मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या मागासवर्गात सध्या आरक्षण मिळत होतं. या प्रवर्गातील 85% आरक्षण फक्त मराठा समाजाला मिळत होतं. तशी आकडेवारी सरकारनं सादर केली आहे. 10% आरक्षणात मराठा समाजाचा वाटा अधिकच होता. आता मराठा समाजाचं हे आरक्षण रद्द होणार आहे. यापुढे मराठा समाज ओबीसी आरक्षणात वाटेकरी होईल. ओबीसी समाजाला 17% आरक्षण मिळतं. ओबीसी आरक्षणात 374 जातींचा समावेश होतो. यात आता मराठा समाजाची भर पडली आहे. यातून ओबीसी समाजात 85% जातींचा समावेश झाला आहे. आर्थिकदृष्ट्या मागास वर्गासाठी 10% आरक्षण असून त्यात मराठा समाजाला संधी होती, पण ही संधी आता मराठा समाजानं गमावली असल्याचं भुजबळ यांनी सांगितलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.